नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं एका नवीन व्हिडिओमध्ये. एक झालेला पहलगाममध्ये जो टेररिस्ट अटॅक झाला आहे त्याचे परिणाम अयोध्यामध्ये पण जाणवत आहेत. हे बघा, इकडं पूर्ण रोड सगळे रिकामे आहेत आणि मन दुकानं पण सगळे बंद आहेत. आणि हे जे लोक दिसत आहेत ते हे सगळे प्रॉपरचेच आहेत. इकडं भक्त दर्शनासाठी तर कोणी दोन दिवसापासून खूप गर्दी, म्हणजे हजारोवर संख्या असेल, जिथं लाखोवर संख्या असते तिथं हजारोवर संख्या आहे सध्या. तर मी आता आलो इकडं जेवण करायला, जेवण करून घेतो. आता वाजले चार. परिणाम अयोध्यामध्ये पण जाणवत आहेत. दुकानं बंद आहेत आज. मला तर काहीच माहिती नव्हतं. मी तर उठलो आहेच आता दुपारी तीन वाजता उठलो आहे. आता आंघोळ करून बाहेर आलो आहे. आता वाजले चार. तर जेवण करायला आलो मी एका हॉटेलमध्ये. बाहेर माझ्या त्या हॉस्टेलपासून हे हॉटेल एक चारशे मीटर अंतरावर होतं. तर मी येत्या वेळेस सगळे दुकानं बंद होते, दोन्ही बाजूचे दुकानं बंद, पूर्ण रोड सगळा रिकामा रिकामा रोड होता. काल तर थोडीफार गर्दी होती, पण आज तर कोणीच दिसत नाही. इथं प्रॉपरचे लोकच फक्त दिसत आहेत इथं. तर बाहेर जाऊन बघूयात काय काय परिस्थिती आहे. मला पण आणखीन काय परिस्थितीचं काही माहिती नाही. व्हेज थाळी जेवण करतोय. नेपाळहून जसं इकडं आलोय तसं जरा जेवायला थोडं मनासारखं भेटतंय. व्हेज थाळी खातोय. हा इकडं रोड आहे. हे बघा, इकडं सगळे दुकानं बंद आहेत, पूर्ण रिकामा रोड झाला आहे. बघूयात आता, मला तर काय माहितीच नाही इथले. एक हा आता दुसरा माणूस दिसायला लागलाय. सगळे दुकानं बंद आहेत इकडं. मंदिरचा प हा मंदिरच्या बाजूचा परिसर आहे, जिथं दुकानं फक्त दुकानं उघडं आहेत इकडं. शॉप हे फक्त इकडं शॉपच उघडे आहेत. माणसं बघा, फक्त एक ते दोन माणसं, एखादा दुसरा माणूस फक्त दिसायला लागलाय. मंदिराच्या मी जवळजवळ आलोय. इथून एक तीनशे ते चारशे मीटर अंतरावर मंदिर आहे. पेक्षा एक सत्तर टक्के ऐंशी टक्के पण गर्दी नाही कालच्यापेक्षा. एक दोन चार आता इकडं तिकडच्या गल्लीत तर एखादा दुसरा माणूस दिसत होता. आता इथं दोन चार दोन चार माणसं तर दिसायला लागलेत फक्त. गंध लावला आताच, आता निघालोय मंदिराकडं. तर मंदिराकडं इकडून चाललो आता इकडच्या साईडनं. मंदिराच्या आतमध्ये प्रवेश केलाय, म्हणजे मंदिर आणखीन पुढं आहे. तर आता इथं पुढं थोडं गेल्यानंतर मोबाईल आणि कॅमेरा जमा करायचा आहे, मध्ये काहीच अलाउड नाही. आता इकडं काम चालू आहे. हे इथून एंट्री आहे आतमध्ये, तिथून आत आतमध्ये एंट्री आहे. आणि मंदिर तिकडच्या साईडला आहे मंदिर. म्हणजे असंच हे दर्शन करून आता हे लाईन चाललेत ना, हे असंच तिकडं जायचं, त्या तिकडं त्या कोपऱ्यात मंदिर आहे. म्हणजे लांब आहे मंदिर आणखीन.
गर्दी थोडीफार आहे आतमध्ये. इकडच्या डाव्या बाजूस आता इकडं मोबाईल आणि आपला शूज, मोबाईल मोबाईल कॅमेरा आणि शूज आपल्याला इकडे जमा करायचे इकडच्या साईडला. आणि हे हे इकडं प्रवेशद्वार आहे राम मंदिरचं. काम चालूच आहे आणखीन मंदिरचं. इकडं असे हे पेंडॉल लावलेले आहेत, हे इकडं जमा करायचं आहे. हे बघताय आता इकडं हे जमा करून इकडून आतमध्ये एंट्री आहे आणि असंच तिकडं त्या कोपऱ्यात तिकडं मंदिर आहे आणि ही एंट्री आहे. आणखीन काम झालं नाही पूर्ण मंदिराचं. या इकडच्या बाजूस लॉकरची सुविधा आहे. हे बघता इकडं लॉकरची सुविधा आहे. इकडं फक्त इकडं फक्त मोबाईल आणि आपले काय वस्तू आहेत त्या इकडं जमा करायचं आहे. आणि चप्पल, शूज हे बाहेरच्या साईड, ह्या बाहेरच्या साईडला जमा करायचं. हे इकडं असे शूज जमा करायचे इकडं आणि ते नंतर हे असं एक टोकन देतात आपल्याला. मोबाईल आणि कॅमेरा त्या लॉकरमध्ये जमा करायचा आहे तिकडं. तर मंडळी मी दर्शन करून बसलोय. माझं दर्शन फक्त पाच मिनिटात झालंय आणि ते बी पाच मिनिटं माझं दर्शन फक्त पाच मिनिटं झालेत. पाच मिनिटं कुठून मेन गेटपासून ते आतमध्ये गाभाऱ्यापर्यंत फक्त पाच मिनिटात दर्शन झालंय. आज कसलीच गर्दी नव्हती. गर्दी म्हणजे काय, माझ्यासमोर फक्त एक पाच दहा पाच दहा लोकच होते, एवढीच गर्दी होती. अतिशय सुंदर दर्शन. मला वाटत नाही आता इथून पुढं कधी माझं दर्शन एवढ्या लवकर होईल. अवघ्या पाच मिनिटात दर्शन झालंय, एवढंच एवढं व्यवस्थित दर्शन झालंय. आणि मूर्तीसमोर मी जवळपास अर्धा ते एक मिनटं उभा होतो, कारण गर्दी नसल्यामुळं तिथं एवढं काय स्ट्रिक्ट नव्हतं. करून आलोय. इथं वेटिंग हॉल आहे असा, इकडं फॅन आहे, ए सी आहेत बसण्यासाठी. खूप मोठा हॉल आहे हा. आणि इकडच्या साईड एक आणि इकडं पाठीमागच्या साईडला लॉकर आहेत. तर त्या लॉकरमधून मी म्हणजे एकदम चिटकूनच आहे, त्या लॉकरमधून आपला मोबाईल आणि कॅमेरा घेऊन आलो आणि इथं बसलोय. आता जवळपास दहा मिनटं झाले. एकदम एकदम छान वाटतंय. आणि ए सी पण एकदम थंड वातावरण आहे. बाहेर खूप गरमी आहे, त्याच्यामुळं म्हणलं थोडा अर्धा एक तास आपण इथंच वेळ घालवावा. तर मंदिर खूप सुंदर आहे.
तर माझं आज म्हणजे नशीबच की मा माझं नशीब एवढं चांगलं की मी अयोध्यात पहिल्यांदाच येतोय आणि माझं एवढं सुंदर दर्शन झालंय, म्हणजे अजून काय पाहिजे. तर खूप सुंदर दर्शन झालंय. तर आता मी थोड्या वेळ बसून मग बाहेर जाणार आहे. तुम्हाला बाहेरचा शक्य तितका परिसर मी दाखवतो. आतमध्ये कॅमेरा अलाउड नव्हता आणि थोडंफार काम पण चालू आहे मंदिराचं. मंदिराच्या बाजूच्या मंदिराच्या बाजूस थोडं थोडं आणखीन काम राहिलं आहे, तर ते काम चालू आहे आणखीन. तर तुम्हाला बाहेर जाऊन बाहेरचा मंदिराचा परिसर फक्त दाखवू शकतोय. आतमध्ये तर काय कॅमेरा किंवा मोबाईल अलाउड नव्हता, त्यामुळं आतमधलं तर काय दाखवता येणार नाही. तुम्हाला बाहेरचा बाहेरचा मंदिरचा परिसर तुम्हाला दाखवतो थोड्या वेळात. हा हॉल आहे, थोडेफारच आहे गर्दी. आता ऊन कमी झालंय, आता ऊन कमी झालंय. आता वाजले तर साडेपाच वाजलेत, साडेपाच सहा पावणे सहा वाजत आलेत. त्यामुळं आता थोडीशी लगबग बघायला मिळते इथं, तर थोडीशी लगबग बघायला मिळते इथं, कारण दुपारी ऊन असल्यामुळं कदाचित कदाचित गर्दी कमी असावी आणि त्याचा आपल्याला फायदा झाला आहे, कारण एवढं सुंदर दर्शन झालं आहे आपलं. आणि टेम्परेचर खूप आहे, म्हणजे जवळपास पंचेचाळीस ते सेहेचाळीस डिग्री टेम्परेचर आहे. त्याच्यामुळं मला वाटतं की दुपारी थोडी गर्दी कमी होती. दुपारी म्हणजे मी पण चार वाजताच आलेलो इथं दर्शनासाठी. दर्शन खूप सुंदर दर्शन झालं आहे. आत्ताही थोडीफार लगबग दिसते इकडं. हे इकडं आवाज येतो ना, इकडं काम चालू आहे आणखीन मंदिराचं. ठीक आहे, इकडं काम चालू आहे. आता सध्या तिकडून एंट्री केली आहे चालू, मेन एंट्रन्स हे आहे. तर आता हळूहळू गर्दी वाढायला लागली. आता एकदम ऊन कमी झाले. आता वाजलेत पावणे आता वाजलेत आता वाजलेत सव्वा सहा. त्यामुळं आता थोडी गर्दी वाढायला लागली. आणि मंदिर नऊ वाजेपर्यंतच ओपन आहे, म्हणजे नऊ वाजेपर्यंतच आतमध्ये एंट्री आहे, कारण दहा वाजता मंदिर क्लोज होत आहे. आता थोडीफार गर्दी व्हायला सुरुवात झाली आहे. आतमध्ये पण पाण्याची खूप मोठी सोय आहे. आता हे बाहेर आलोय, इकडं पाण्याची अशी सुविधा आहे. ते बटन दाबलं की पाणी येणार, फ्री सेवा आहे पाण्याची. आणि इकडं आहे, इकडं प्रसाद वाटप चालू आहे. इकडं प्रसाद वाटप चालू आहे. आता प्रसाद सगळेजण बसून खात आहेत.
हा प्रसाद घेऊन आलो मी आता, खिचडी आहे. दर्शन करून आताच बाहेरच्या साईडला आलो मी. तर दर्शन करून आल्याबरोबर आपल्याला मेन रोडला हे असे ई रिक्षा बघायला मिळतात, जे की गव्हर्नमेंटच्या बसेस आहेत. याचं तिकीट आहे, कुठल्याही स्टेशनला उतरायला याचं तिकीट आहे वीस रुपये तिकीट आहे, वीस रुपये तिकीट आहे याचं. तर ट्रान्सपोर्टेशन खूप इझी आहे इथं. आणि प्रत्येक जे धार्मिक स्थळं आहेत, Ram mandir असेल, हनुमानगडी आहे आणि शरयू घाट, हे तिन्ही मंदिरं जे आहेत हे फक्त दीड दीड दोन दोन किलोमीटरच्या अंतरावर आहेत. आणि हनुमानगडी आणि श्रीराम मंदिर हे फक्त एक किलोमीटरच्या अंतरावर आहे. तर हे हनुमानगडी आणि श्रीराम मंदिर आपण पायी करू शकतो. आणि शरयू घाट जे आहे तर श्रीराम मंदिरापासून दोन किलोमीटर अंतरावर आहे आणि श्रीराम मंदिर रेल्वे स्टेशनपासून फक्त दोन किलोमीटर, दीड किंवा दोन किलोमीटर अंतरावर आहे. तर त्यामुळं ट्रान्सपोर्टेशनची किंवा बाकी कसलीच अडचण येणार नाही. आणि राहण्याची सोय इकडं भरपूर मोठ्या प्रमाणात सोय आहे इकडं. इथं आल्यावर तुम्ही बुक करू शकता किंवा ऑनलाईन प्रकारे बुक करू शकता, जसं की बुकिंग डॉट कॉम असेल किंवा अजून कोणत्या वेबसाईटवर असेल त्यावर तुम्ही बुकिंग करू शकता, किंवा इथं आल्यावर पण बुकिंग होऊ शकते. इथं आल्यावर पण तुम्हाला चॉईसनं ब बघायला मिळतील रूम. आणि हा बार्गेनिंग करायला विसरू नका, रूमचं बार्गेनिंग होतं इथं. त्यामुळं इकडं मेन रोडच्या साईडला इकडं वेटिंग हॉल पण दिसतो. इकडं इकडं लॉकर सिस्टीम आहे बहुतेक. इकडं व्ही आय पी तिकीट काढा, व्ही आय पी तिकीट काढ काढतायत वाटतं बहुतेक. ना नाही इकडं व्हीलचेअरसाठी पण आहे इकडं सुविधा, दाखवतो तुम्हाला. म्हणजे ज्यांना चालता येत नाही किंवा ज्यांना चालण्याचा त्रास आहे किंवा गर्दी असेल तर अशा वेळी तुम्हाला या व्हीलचेअर पण उपलब्ध आहेत इथं. त्यासाठी इकडं तिकीट काउंटर आहे. ते मगाशी जे तुम्हाला एंट्रन्स दाखवला होता तो आतमधला एंट्रन्स होता आणि हा आहे एंट्रन्स मेन रोडचा एंट्रन्स आहे. आतमध्ये एंट्री केल्याबरोबर इकडं डाव्या सा डाव्या बाजूला इकडं व्हीलचेअर सुविधा बघायला मिळतात इकडं. त्यासाठी ब तिकडं काउंटर आहे, तिकीट काउंटर आहे व्हीलचेअरसाठी. हे असं व्हीलचेअरवर आणतात, त्यामुळं ज्यांना चालता येत नाही त्यांना ह्या सोयीस्कर सुविधा पण उपलब्ध आहे तिकडं. हे इकडं तिकीट काढले जातात. मगाशी आपण इकडून गेलो होतो आतमध्ये. हा मेन एंट्रन्स आहे मेन रोडचा आणि मगाशी जो जो तुम्हाला दाखवला आतमध्ये तो सेकंड एंट्रन्स आहे आतमधला. हे इकडं आता मध्ये जाण्यासाठी बसले आहेत व्हीलचेअरवर.
मंदिराच्या उजव्या बाजूस इकडं खूप सारे हॉटेल आहेत जेवणासाठी. पुढे पण हॉटेल आहे जेवणासाठी. व्हेज थाळी व्हेज थाळी वगैरे सगळे नाश्त्यासाठी इकडं हॉटेल हॉटेलची सुविधा आहे. हा आहे बायपास रोड, आता जिथून मला तिकीट काढायचं आहे. ह्या बस दिसतात इकडं, गव्हर्नमेंटच्या बस पण जातात इथून आणि प्रायव्हेट बस पण इकडून जात आहेत. तर बघूयात आता आपल्याला तिकीट तर आपल्याला तिकीट काढायचं आता बघूया तिकीट भेटतंय का आता उद्याचं. हां, तर मला उद्याचं मथुऱ्याचं तिकीट भेटलेलं आहे ट्रॅव्हल्सला. तर त्याचं तिकीट आहे एक हजार रुपये. म्हणजे जे तर ही ट्रॅव्हल्स अयोध्या तो दिल्ली, अयोध्या ते दिल्लीपर्यंत जाणार आहे. तर आपल्याला मथुऱ्यालाच उतरायचं आहे. तर उद्याचं तिकीट कन्फर्म झालं आहे आपलं. तर हा तो बायपास रोड आहे आणि ट्रॅव्हल्स पण आपली इकडं ह्या पेट्रोल पंपावरच इकडंच थांबणार आहे. तर उद्या सात वाजता आपण निघणार आहोत. हा बायपासमधून मंदिराकडे जाण्याचा हा रोड आहे. दोन्ही बाजूस दोन्ही बाजूला कसलं भारी सजवलेलं आहे.